नमस्कार. आता सुमित्रा ही जानकीला फोन करून सर्व घडलेला प्रकार सांगते. सुमित्राला खूपच टेन्शन आलेलं असतं. सुमित्रा रडत रडत जानकीला सांगते, जानकी काही कर पण आता आपलं घर वाचव. आपलं घर वाचवणं हे फक्त आणि फक्त तुझ्या हातात आहे. तूच आपलं घर वाचवू शकते जानकी, काहीतरी कर. आता जानकीला तर ऋषिकेशने सक्त ताकीद दिलेली असते की त्या रणदिव्यांच्या घरात तू अजिबात एक पाऊल देखील ठेवायचं नाहीस, त्यांचा आणि आपला काहीही संबंध नाही. जानकी लक्षात ठेव, जर तू तिथे गेलीस ना आणि मला कळलं तू तिथे गेली आहेस ना तर मी काय करेन बघ, तू अजिबात तिथे जायचं नाहीस. पण जानकीला सुमित्राचा फोन येतात जानकी ऋषिकेशने सांगितलेलं काहीही ऐकत नाही, काहीही लक्षात ठेवत नाही, काहीही आठवत नाही. फोन आल्या आल्या धावत सुटते आणि ती रणदिव्यांच्या घरी येते. घरी आल्याबरोबर ऐश्वर्या तिचा मोठा अपमान करते. तू कशाला आली आहेस इथे? आता आमच्यावर हसायला आली आहेस का? आता आम्ही कसं रस्त्यावर येणार, कशी भीक मागणार हे बघायला आली आहेस का? तेव्हा जानकी म्हणते, गप्पा बस ऐश्वर्या, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे. तू जर असं केलं नसतंस ना तर आज ही माझ्या घरावर ही वेळ आलीच नसते. ऐश्वर्या म्हणते, तुझं कोणतं गं घर? हे तर घर माझं आहे. ऐश्वर्या ही जानकीचा खूप अपमान करत असते. आता मात्र सारंगचा संयम सुटतो आणि आपल्या जानकी वहिनीचा अपमान करते हे बघून सारंग हा ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुमची हिंमत कशी झाली जानकी वहिनीचा अपमान करण्याची? आता घाण केली आहात ना तुम्ही, ती साफ करायला वहिनी आली आहे आणि तिलाच तुम्ही ओरडताय, तिचाच तुम्ही अपमान करताय, लाज नाही वाटत तुम्हाला? गप्पा बसा, एक शब्द देखील तोंडातून काढायचा नाही, नाहीतर इथेच मुस्काट फोडेन आणि घराच्या बाहेर हाकलवीन तुम्हाला. तुमच्यामुळे आज आमच्या घरातल्यांना एवढं मोठं सहन करावं लागतंय. सुमित्रा म्हणते, बोल ग जानकी बोल, काय करायचं आता आपण? तेव्हा जानकी बोलायला लागणार तोच परत नालायक ऐश्वर्या म्हणते, ही काय आपलं घर वाचवणार? हिने तर आपल्याला स्पर्धेत हरवलं, हिला तर आपण हरलेलोच पाहिजे आहे ना. जर तुला खरंच आमचं घर वाचवायचं असेल ना तर तू स्पर्धेमध्ये जे 25 लाख रुपये जिंकले आहेस ते घेऊन ये, दे आम्हाला, देशील? तेव्हा जानकी म्हणते, हो देईन, काहीही करेन मी, पण हे मी माझं घर, हा आशीर्वाद बंगला नक्की वाचवेन. आता ऐश्वर्या म्हणते, कसा वाचवणार आहेस तू? काय करणार काय आहेस? आता ऐश्वर्या ही बोलायचं काही थांबत नाही हे बघून सुमित्राला राग येतो. सुमित्रा सनकन ऐश्वर्याच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, सारंग बोलला आहे ना तुला गप्प बस, तरी का बडबड करतेस, का गप्प नाही बसत, शांत बस ना जरा. तेव्हा सौमित्रा म्हणतो, बोल ग वहिनी, काय करायचं आता आपण? जानकी बोलत असते, जानकी सांगत असते आता पुढे काय करायचं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काही होणार नाही, किती काही करा, पण तो ज्याच्याकडून पैसे घेतले आहे तो गुंड आहे, तो गुंड तुमचं काहीच ऐकणार नाही, किती काही करा, कोर्टात जा नाही तर काही करा, पण तो ऐकणार नाही. आता जानकी म्हणते, आमच्या बक्षिसाची रक्कम मी 25 लाख रुपये तुम्हाला द्यायला तयार आहे. आता जानकी असं बोलतात सगळ्यांना धक्का बसतो. लगेच सारंग हा जानकीच्या पाया पडतो आणि म्हणतो, वहिनी खरंच खरंच तुझे उपकार झाले, त्याला थोडेफार तरी पैसे पुढे दिले पाहिजेत तरच आपला बंगला वाचेल. तेव्हा जानकी म्हणते ठीक आहे, पण आता जानकी हे कसं करणार? ते पैसे तर ऋषिकेशने शेतकऱ्यांसाठी वापरण्यासाठी ठरवले आहेत, पण आता जानकी त्यांना हे पैसे कसे देणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.